नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6070 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 415 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 2210 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 490 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 11,598 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये.